नमस्कार, मी पूनम. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर इथे मी तुम्हाला सुंदर असे latkan तयार करून दाखवणार आहे. तर latkan तयार करण्यासाठी बघा मी 4 इंचाचं कापड घेतलेलं आहे आणि ते कापड चौकोनी आहे, म्हणजे चारही बाजूने 4-4 इंचाचं आहे. त्यानंतर बघा या पद्धतीने मी इथे घडी घालून घेतलेली आहे त्याची आणि आता याला मी कात्रीने गोल आकार देऊन घेणार आहे. बघा या पद्धतीने मी इथे गोल आकार देऊन घेतला आहे. आता याला बघा आपल्याला एकदम कडेकडेने टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा पाव इंचापेक्षाही कमी, म्हणजे एक पाव इंचातली जी एक रेष असते तेवढे मी इथे मार्जिन धरलेलं आहे आणि टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर बघा अशा पद्धतीने पलटवून घ्यायचं आहे आणि बघा व्यवस्थित असे हाताने त्याच्यावरती प्रेस करायचं आहे. त्यानंतर बघा या पद्धतीने कडेने आपण टीप मारून घेणार आहोत. हे बघा व्यवस्थित दोन्ही साईडने कडेने टिप मारून घ्यायचे आहे आणि हे लटकनचं कापड आपलं इथं तयार झालेलं आहे. त्यानंतर बघा लटकनवरती डिझाईन करण्यासाठी इथे मी 2 इंच रुंदी असलेले कापड घेतलेलं आहे. बघा या पद्धतीने हे मी कापड दुमडून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण टीप मारून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने एकदम कडेकडेने टीप मारून घेणार आहे. त्यानंतर बघा इथेही मी टीप उसवायचं जे असतं त्याने हे उलटवून घेणार आहे. मी बघा या पद्धतीने हे पट्टी मी उलटवून घेतली आहे. बघा या पद्धतीने पट्टी उलटवून घेतलेली आहे. त्यानंतर हे आपलं त्यातनं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर हे बघा हाताने प्रेस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यावरून आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने इथे दाबटीप देऊन घेत आहे मी. हे बघा व्यवस्थित माझी दाबटीप देऊन झाली आहे. त्यानंतर याच्यावरती आता आपल्याला प्लेट्स टाकून घ्यायचे आहेत. या पूर्ण कापडावर वरती आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स टाकायच्या आहेत आणि एकदम जवळजवळ चिटकून आपल्याला ह्या प्लेट्स टाकायच्या आहेत.
त्यानंतर बघा व्यवस्थित प्लेट्स टाकून झालेले आहेत याच्यावरती. त्यानंतर बघा इथे दुसऱ्या कलरचं एक मी कापड घेतलेलं आहे, तेही 2 इंच रुंदीचं कापड घेतलेलं आहे. त्यालाही मी अशी पलटी मारून घेतलेली आहे आणि बघा एकदम कडेकडेने टिप मारून घेत आहे. तर एक कलरचं कापड हे माझं ब्लाऊज पिसातलं आहे आणि एक कलरचं कापड हे माझं साडीमधलं आहे. तर इथे मी दोन्हीचा वापर केलेला आहे. त्यानंतर बघा यालाही आपण उलटवून घेणार आहे. उलटवून घेतल्यानंतर काय होतं तर ते जिथून आपण टिप मारलेली आहे तिथून जे दोरे निघतात ते निघणार नाहीत, त्यासाठी आपल्याला उलटवून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने उलटवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. माझा व्हिडिओ आवडला तर मला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर बघा इथे आपली दाबटीप देऊन झालेली आहे. आता यालाही आपल्याला प्लेट्स टाकून घ्यायचे आहेत. तर सेम तेच पद्धतीने आपल्याला यालाही प्लेट्स टाकून घ्यायचे आहेत. छोट्या छोट्या प्लेट्स टाकायच्या आहेत आणि एकदम चिकटून चिकटून प्लेट्स टाकून घ्यायचे आहेत. इथे बघा पूर्ण मी प्लेट्स टाकून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने दोन कलरच्या प्लेट्स मी इथं प्लेट्सच्या पट्ट्या तयार केलेल्या आहेत. त्यानंतर बघा जे लटकनचं कापड आपण तयार करून घेतलं होतं त्याच्यावरती या पट्ट्या मी ठेवून टिप मारून घेत आहे. तर बघा या पद्धतीने ठेवायचे आहे आणि टिप मारून घ्यायची आहे. हे बघा एक्स्ट्राचं कट करून घेतलेलं आहे. हे बघा जे लटकनचं कापड आहे त्यापेक्षा मी ही पट्टी थोडी खाली घेतलेली आहे. त्यानंतर बघा दुसऱ्या कलरचं कापड इथे मी दुसऱ्या कलरची इथे पट्टी मी वापरलेली आहे, तेही इथे मी लटकनला जोडून घेतलेली आहे. त्यानंतर बघा इथे आता दुसरी प्लेट्स आपण टाकून घेत आहोत. म्हणजे इथं आपल्या 3 पट्ट्या लावून झालेल्या आहेत. त्यानंतर हे बघा एक्स्ट्राचा आपण कट करून घेणार आहे. दोन्ही साईडचे एक्स्ट्राचा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा हे टिप जी इथून आपण मारलेली आहे त्याच्यावरती आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. म्हणजे आपली टीप दिसून येणार नाही. तर ह्या प्लेस टाकलेल्या पट्ट्या ज्या आहेत आपण त्या लावलेल्या आहेत, त्याला याच पद्धतीने करायचं आहे. एकावर एक त्या प्लेट्सच्या पट्ट्या ठेवायच्या आहेत, म्हणजे आपलं टीप मारलेली झाकून जाईल. त्यानंतर हे बघा, या पद्धतीने आपल्याला यावरती नॉट ठेवून घ्यायची आहे आणि याची पलटी मारायची आहे आणि नॉट एकदम पॅक करून घ्यायचे आहे बघा. त्यानंतर सरळ टीप मारत खाली न्यायची आहे आणि खालच्या साईडलाही आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला उलटवण्यासाठी जे आपण टीप मारलेली आहे त्याला कट करून घ्यायचे आहे, कट मारून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित उलटवलेलं जाईल ही लेस. बघा, इथं सुंदर असं latkan तयार झालेलं आहे. याच पद्धतीने मी दुसरंही latkan तयार करून घेतलेलं आहे. तर इथे बघा, आपले दोन्ही latkan रेडी झालेले आहेत. एक लाईक नक्की करा.